अपराजित जोडी अखेर अपराजितच राहिली. मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील आत्ताच्या सीझनची तरी म्हणजे आत्ताच्या काळातील एक एकमेव अशी जोडी जेव्हा जेव्हा पाळली तेव्हा तेव्हा एकच नंबर केला आहे. बैलगाडी क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासूर आणि त्यासोबत पाहिला कारुण एक्सप्रेस चिक्या. मित्रांनो, या जोडीला तुफान स्पीड लागते आणि आज देखील गटाला सुट्टा निकाल, सेमीला सुट्टा निकाल, फायनलला एक नंबर. नक्कीच मित्रांनो, सर्वांना एक प्रश्न पडला असेल, अजून एक असा नंदी बैलगाडी क्षेत्रातील नामांकित नंदी, बैलगाडी क्षेत्रातील चटणी भाकरीच पहिला घरणकीचा राजा. राजाने बऱ्याच दिवसानंतर कमबॅक केलं आहे. गटाला आपण पाहिलं की जोकाड सुटून सुद्धा तुटून सुद्धा गट पास केला. सेमीला सुद्धा मित्रांनो सेमी पास केला आणि फायनलला पळताना नाही दिसला. नक्कीच काटाकिराची लढत झाली असती बकासूर वर्सेस राजा, पण राजा फायनलला पळताना नाही दिसला. तर तो का नाही पळाला हा सर्वांनाच प्रश्न पडला असेल. तर मित्रांनो, सेमीला पळत असताना राजा तीन पायावरती पळाला, म्हणजे पायाला थोडीशी दुखापत झाली असं म्हणावं लागेल. पाय उचलून धरावा लागला, त्यामुळेच न पळवण्याचा त्यांनी निर्णय घेतला आणि म्हणूनच राजा पळताना नाही दिसला. पण नक्कीच सर्वच राजाप्रेमी आज खुश असतील. राजाने बऱ्याच दिवसानंतर कमबॅक केले आणि त्याला साथ दिली चित्र्याने. शनी शिंगणापूरचा चित्र्या, चित्र्याने राजा जेव्हा जेव्हा पाहिले तेव्हा तेव्हा गोलालात राहिले. नक्कीच बकासूर आणि चिक्याचं खूप खूप अभिन अभिनंदन आणि शुभेच्छा. अपराजित जोडी अपराजितच राहिली. आणि मित्रांनो, आपला लाडका विवेका शेवट सर्जा आणि वादळ सेमीला काय कारणास्तव हार झाली असून द्या, सर्जा देखील लवकरच कमबॅक करेल. चला मग भेटू पुन्हा एकदा कारण अपडेट्स आहे भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.